नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Akuls academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पोलीस उपविभागामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती पोलीस विभाग, उप पोलीस स्टेशन, मदत केंद्र हे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर चला, या 2025 मध्ये 3 पोलीस मदत केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. ते 3 पोलीस मदत केंद्र म्हणजे पेनगुंडा, नेलगुंडा आणि कवंडे. हे तीनही पोलीस मदत केंद्र भामरागड या तालुक्यामध्ये निर्माण करण्यात आलेला आहे. या गडचिरोली जिल्हा, या गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस विभागाने 2 विभाग बनवले आहेत, एक उत्तर विभाग आणि दुसरा आहे दक्षिण विभाग. मग उत्तर विभाग म्हणजे वरचा भाग आणि दक्षिण विभाग म्हणजे खालचा भाग. मग उत्तर विभागामध्ये 4 उपविभाग नेमण्यात आले आहे आणि दक्षिण विभागामध्ये 6. तर ते 4 कोणकोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. <clears throat> तर पहिला आहे जे स्टार मध्ये दिलेले आहेत ते कुरखेडा पोलीस स्टेशन उपविभाग, दुसरा आहे धानोरा, तिसरा आहे गडचिरोली आणि चौथा आहे पेंढरी. धानोरा तालुक्यामध्येच पेंढरी <clears throat> हा गाव येत असतो आणि याला पोलीस उपविभाग असं उप पोलीस स्टेशन नेमण्यात आलं आहे. मग हे उत्तर विभागामधले 4 आहेत, एक कुरखेडा, धानोरा, पेंढरी आणि गडचिरोली. त्याच्यानंतर आहे दक्षिण विभाग. दक्षिण विभागामध्ये 6 आहेत, ते आहेत एटापल्ली, हेडरी, अहेरी, सिरोंचा, जिमलगट्टा आणि भामरागड. हे आहे 3, 1 2 3 4 5 6. मग ह्या 6 आणि उत्तरेतले 4 असे एकूण 10 उपविभाग नेमण्यात आलेले आहेत. मग आपण पाहणार आहोत एक एक उपविभागामध्ये किती पोलीस स्टेशन आहेत आणि किती मदत केंद्र आहेत. तर पहिल्यांदा आपण पाहणार आहोत कुरखेडा. कुरखेडा या तालुक्यामध्ये कुरखेडा हा एक पोलीस उपविभाग आहे, तसंच पोलीस स्टेशन आहे. <clears throat> त्याच्या अंतर्गत देसाईगंज वस्ता हा पोलीस स्टेशन आहे आणि पुराडा हा पण एक पोलीस स्टेशन आहे. म्हणजे 1 2 3 आणि असे 3 पोलीस स्टेशन कुरखेडा या पोलीस उपविभागामध्ये आपल्याला दिसून येते. कुरखेडा याच्यामध्ये एक मालेवाडा हा मदत केंद्र आहे. त्याच्यानंतर कोरची हा एक पोलीस स्टेशन आहे आणि कोरची पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बेडगाव, कोटगुल ही मदत केंद्र आहे. तसेच धानोरा, धानोरामध्ये आहे धानोरा पोलीस उपविभाग आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन पण आहे. <clears throat> दुसरं आहे धानोरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे मदत केंद्र, एक आहे चातगाव, दुसरा आहे येरकड, तिसरा आहे कटेझरी, चौथा इकडे मुरुमगाव, त्याच्यानंतर सावरगाव, इकडे असे 1 2 3 4 आणि 5 हे 5 मदत केंद्र आपल्याला धानोरा पोलीस उपविभाग अंतर्गत दिसण्यात येते. कोरची या <clears throat> तालुका अंतर्गत येणारी ग्यारापत्ती हा मदत केंद्र आहे, पण हा मदत केंद्र तालुका जरी कोरचीचा असला तरी हा धानोऱ्या अंतर्गत येत असते, ग्यारापत्ती पोलीस मदत केंद्र. त्याच्यानंतर आहे <clears throat> गडचिरोली पोलीस उपविभाग पोलीस स्टेशन आहे आणि पोटेगाव हा त्याच्यामध्ये एक मदत केंद्र येत आहे. त्याच्या अंतर्गत येणारा चामोर्शी तालुका, तिथं पोलीस स्टेशन आहे आणि घोट मदत केंद्र, रेगडी मदत केंद्र. तसेच पेंढरी, पेंढरीमध्ये पोलीस उपविभाग उप पोलीस स्टेशन आहे पेंढरीला. या अंतर्गत येणारे आहेत गोडलवाही, कारवापा, गट्टा, आणि <clears throat> असे 1, 2, 3 ही पेंढरी पोलीस उपविभाग या अंतर्गत येणारे मदत केंद्र आहे. त्याच्यानंतर येत आहे एटापल्ली दक्षिण विभागामध्ये. एटापल्ली पोलीस उपविभाग याच्या अंतर्गत येत आहे जारावंडी. जारावंडी <clears throat> हा जो पोलीस स्टेशन आहे हा पोलीस स्टेशन पेंढरी अंतर्गत येत असतो, पण याचा जारावंडीचा तालुका जर विचारला तर तो आहे आपला एटापल्ली. पण पेंढरी पोलीस उपविभागाअंतर्गत येणारा पोलीस स्टेशन म्हणजे जारावंडी आहे. हा एटापल्ली तालुक्यात येत असतं. <clears throat> ठीक आहे. त्याच्यानंतर एटापल्ली याचे उप पोलीस स्टेशन आहे कसनसूर आणि मदत केंद्र जर पाहायचं जर झालं तर ते आहे गोलेपल्ली, मुलचेरा तालुक्यामध्ये येत असतं. मदत केंद्र आहे हलेवारा, कोटमी, पिपली बुर्गी. पिपली बुर्गी हा 2023 मध्ये बनवलेला मदत केंद्र आहे. त्याच्यानंतर एटापल्ली तालुक्याला छत्तीसगडमध्ये लागून असलेले जिल्हे ते आहे राजनांदगाव, उत्तर कांकेर, नारायणपूर, बिजापूर ही 4 जिल्हे छत्तीसगडचे लागून आहेत. तसेच कोरची या तालुक्याला आणि धानोरा या तालुक्याला राजनांदगाव, तर धानोऱ्याला राजनांदगाव आणि कांकेर हे छत्तीसगडचे जिल्हे आपल्याला पाहायला मिळते. मागच्या वर्षी याच्यावर पण प्रश्न विचारलेला आहे. एटापल्ली नंतर येत आहे हेडरी. हेडरी हा पोलीस उपविभाग आहे. हेडरी हा एटापल्ली तालुक्याअंतर्गत येणारा एक गाव आहे. मग या गावामध्ये बंदोबस्तीसाठी हेडरी हा पोलीस उपविभाग बनवण्यात आला आहे. याच्या अंतर्गत येणारे मदत केंद्र जर आपण पाहतो म्हटलं तर ते आहे हेडरी, गट्टा, पिपली बुर्गी, आलदंडी, सुरजागड, वांगेतुरी आणि गर्देवाडा. वांगेतुरी हा 2023 मध्ये बनवण्यात आला होता आणि गर्देवाडा हा 2024 मध्ये. त्याच्यानंतर भामरागड. भामरागड अंतर्गत येणारा पोलीस उपविभाग आहे हा. हा पोलीस स्टेशन पण आहे त्याच्यामध्ये. मग याच्यामध्ये येणारे मदत केंद्र आहे कोटी, नारगुंडा, ताळगाव, मन्ने राजाराम. मन्ने राजाराम हा 2023 मध्ये बनवण्यात आला आणि आत्ताच नुकताच बनवलेले जे 3 मदत केंद्र आहेत ते म्हणजे पेनगुंडा, नेलगुंडा आणि कवंडे. हे 2025 मध्ये बनवलेल्या, नुकताच बनवल्या असल्यामुळे याच्यावर प्रश्न विचारण्याची शाश्वती सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर आहे अहेरी. अहेरीमध्ये पोलीस उपविभाग येतो, पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशन येतात मुलचेरा आणि आष्टी. आष्टी हा चामोर्शी तालुक्यामध्ये येत असते, पण आष्टी हा उपविभाग जर विचारला कोणत्या अंतर्गत येतो तर अहेरी. अहेरीमध्ये व्यंकटापूर उप पोलीस स्टेशन येतो. तसेच अहेरी तालुक्यामध्ये जिमलगट्टा येत असतो, पण जिमलगट्टा हा एक स्पेशल पोलीस उपविभाग बनवण्यात आला आहे आणि याच्या अंतर्गत येणारे पोलीस उप पोस्ट म्हणजे रेपनपल्ली, दुसरा आहे देशलीपेट्टा, तिसरा आहे दामरंचा, हे उप पोलीस स्टेशन आहे. त्याच्यानंतर जिमलगट्टा याच्यामध्ये मरमपल्ली हा मदत केंद्र येते, उमानूर कॅम्प म्हणून त्याला ओळखण्यात येतो. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे बामणी. बामणी पोलीस स्टेशन हा सिरोंचा पोलीस उपविभाग आहे आणि सिरोंचा पोलीस उपविभागाअंतर्गत पोलीस स्टेशन आहे बामणी उप पोलीस स्टेशन येतो. त्याच्यानंतर रेगुंटा उप पोलीस स्टेशन येतो आणि त्याच्या अंतर्गत येणारे मदत केंद्र म्हटलं पोलीस तर पातागुडम, झिंगानूर पोलीस स्टेशन आणि असरअली हा पोलीस स्टेशन आहे. असे आपल्याला सविस्तर पोलीस स्टेशन, पोलीस उपविभाग आणि मदत केंद्र पाहायला मिळतो. तसेच सिरोंचा या तालुक्याला बिजापूर हा छत्तीसगडचा जिल्हा लागून आहे. भामरागडला पण बिजापूर लागलेला आहे. भामरागडला नारायणपूर, हे दोन जिल्हे नारायणपूर आणि बिजापूर. ह्या अशा प्रकारे छत्तीसगडची बाउंड्री असल्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न हे भामरागड आणि एटापल्ली आणि धानोरा या तालुक्याला विचारूनच अनुसरून छत्तीसगडमधले कोणते जिल्हे लागून आहेत हा पण प्रश्न विचारण्यात येतो. तसंच आपल्याला जर स्पष्टपणे जर पाहायचं असेल, कदाचित तुम्हाला इथं स्पष्ट दिसत नसेल, पण मी तुम्हाला <clears throat> स्पष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा आहे आपला उत्तर विभाग. उत्तर विभाग म्हटला की याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे कोरची, देसाईगंज वडसा, कुरखेडा हे आपले तालुके, आरमोरी, गडचिरोली, चामोर्शी, धानोरा, धानोरा अंतर्गत येणारा पेंढरी, हे असे आपले उत्तर विभाग दिसून राहिले. आणि दक्षिण विभागामध्ये जर आपल्याला पाहायचं जर झाला तर एटापल्ली, अहेरी, हेडरी, जमलगट्टा, सिरोंचा आणि हा आपला भामरागड असे पोलीस मदत केंद्र आणि पोलीस विभाग आपल्याला दिसून येतो.